नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे बाजीराव रोडवरील मूळचंद मिलमध्ये. संपूर्ण address डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील ऑफिस वेअर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. Chanderi silk, Maheshwari silk, patola silk, linen cotton, pure cotton अशा असंख्य व्हरायटी कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा.
नमस्कार, मी गीता. आपण मूळचंद मिलमध्ये आपलं स्वागत आहे. मी कॉटन मध्ये साडी दाखवते तुम्हाला. ऑफर मध्ये साडी आल्या आता दिवाळीमध्ये. ही बघा, कॉटन मध्ये ऑफिस साडी, टेम्पल बॉर्डर आहे याच्यावर. सुंदर साडी आहे. 830, 1630 ला तुम्हाला 830 ला बसते.
830.
हा, 830 ला.
गोंडे पण येतात. ब्लाऊज कसा असणार आहे मॅम?
ब्लाऊज पण सेम आहे मॅडम. साडी खूप सुंदर आहे, छान. हा ब्लाऊज पीस आहे. पूर्ण साडी असं.
हा, थ्रेडची बुट्टी अशी एकदम छान आहे, थ्रेड मध्ये आहे.
हो.
याच्यात कलर किती अवेलेबल आहेत मॅम?
आहेत ना, कलर आहे, 4-5 कलर आहे याच्यामध्ये.
हो ना?
कलर आहे.
छान आहे.
हा बघा एक, हा पण बी आहे आता लिलन मध्ये. हा पण बी छान आहे.
लिलन कॉटन ना?
हो, लिलन कॉटन मध्ये आहे. ही पण ती ऑफिसवर तुम्ही घालू शकता, असं काय नाही. हा बघा, पूर्ण डिझाईन आहे. हा प्लेन मध्ये ब्लाऊज पीस आला तुम्हाला. हा ना, पूर्ण साडी असं टेम्पल बॉर्डर आहे याच्यावर.
हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला 4-5 कलर याच्यामध्ये पण बी तुम्हाला भेटेल.
आणि बुट्टी पण छान आहे एकदम.
पण बी छान.
विथ गोंडे पण आहेत.
गोंडे पण बी आहे.
हो.
गोंडे पण बी आहे.
छान आहे. ह्याची प्राइस काय आहे मॅम?
याचे प्राइस आहे तुम्हाला मॅडम 700, 1480, तुम्हाला 780 ला बस.
780 रुपये.
ऑफर मध्ये साडी. हा बघा, महेश्वरी मध्ये आला आता पॅटर्न नवीन आहे ही पण. पटोला बॉर्डर आहे, पूर्ण साडी असं बुट्टी आहे.
माहेश्वरी सिल्क ना?
माहेश्वरी कॉटन, कॉटन आहे मॅडम. ही पण ऑफिसवर घालू शकता. साडी खूप सुंदर आणि छान आहे. त्याच्यामध्ये मिक्स आहे दादा, दादा मिक्स आहे. हा बघा, साडी खूप छान आहे.
पटोला बॉर्डर आहे ना?
हो, पटोला बॉर्डर आहे मॅडम. कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आणणार, कॉन्ट्रास्ट पदर आहे. खूप सुंदर साडी.
हो, याची प्राइस काय आहे मॅम?
याचे प्राइस आहे मॅडम 1280.
1280.
हो.
छान आहे. ह्याच्यात कलर किती मिळतील?
त्याच्यामध्ये कलर 10-12 कलर, 12 कलर आहे याच्यामध्ये.
छान आहे.
हा बघा, लिलन मध्ये हा पण खूप नाजूक आहे, खूप सुंदर आहे साडी. पण तुम्ही कॉन्ट्रास्ट पण करू शकता.
हो.
1630 तुम्हाला 830 ला बसती. खूप सुंदर साडी.
830.
हो, 830 ला.
आता लाइनिंग मध्ये तुम्हाला ब्लाउज पीस आला.
हो, आणि बॉर्डर पण एकदम नाजूक आहे.
नाजूक.
कॉपर मध्ये बॉर्डर आहे.
हो, कॉपर मध्ये सिल्वर आणि कॉपर दोन्ही मिक्स.
हो, याची काय प्राइस आहे मॅम?
830.
830. छान आहे, एकदम अंगाला चोपून चापून.
चपून हा बसणार.
हो,
हा पटोलामध्ये आला आता नवीन पैटर्न आहे. ही पण बी 1600 तुम्हाला 900 ला बसते. हा पण बी छान आहे. आता कमी रेंज मध्ये ही पैटर्न आहे. हा बघा.
900 रुपयाला फक्त.
हो, 900 रुपयाला आहे. ही बघा पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आणणार, पूर्ण साडी असं.
पूर्ण साडीवर डिझाईन आहे.
हो, पूर्ण साडीवर डिझाईन आहे.
बॉर्डर पण एकदम छान आहे.
छान आहे. बारीक बॉर्डर आहे, खूप सुंदर पैटर्न आहे. आता ऑफर मध्ये ही साडी आहे.
हो, छान आहे. याच्यात किती कलर मिळतील?
याच्यामध्ये 4 कलर आहे मॅडम.
हो ना, छान आहे, सुंदर आहे एकदम.
हा पण बघा, हा पण छान आहे. कमी रेंज मध्ये सुंदर साडी, गोल्डन बॉर्डर आहे. ही तुम्हाला 650 ला बसते.
फक्त 650.
फक्त 650 ला ऑफर मध्ये. हा बघा साडी किती सुंदर आहे.
हो,
पूर्ण साडी डिझाईन आहे, धागा वर्क याच्यावर. हा ब्लाउज पीस आला प्लेन तुम्हाला, पूर्ण साडी असं
छान आहे.
बघा, पूर्ण साडी आहे, धागा वर्क खूप सुंदर आहे.
हो,
हा पण बी छान आला 630 ला.
वाव, छान आहे. कमी रेंज मध्ये ऑफिस वेअर साठी.
छान, हा छान आहे.
हो,
ऑफिस पण घालू शकता तुम्ही, घरी पण वापरू शकता, असं काही नाही. खूप सुंदर साडी आहे.
लाइनिंग मध्ये.
हो हो, लाइनिंग मध्ये आला
याचा ब्लाऊज कसा आहे मॅम?
आहेत ना, ब्लाउज पीस आहे तुम्हाला. ही बघा प्लेन आहे मॅडम. हा हो, प्लेन आहे.
प्लेन ब्लाऊज पीस आहे.
साडी खूप सुंदर आहे मॅडम.
हो, आणि फक्त 600 रुपयामध्ये.
हो, 630.
630. छान आहे.
हा बघा, हा पण बी छान आहे साडी. 880 ला तुम्हाला 480 ला बसते. हा पण बी फक्त 480 ला.
फक्त 480.
हा पण बी छान आहे. त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला 4 ते 5 कलर भेटेल. पूर्ण साडी धागा वरती आहे, खूप सुंदर साडी.
हो,
किती छान आहे. हा पदर आला, हा ब्लाउज पीस आहे मॅडम.
रनिंग मध्येच आहे ना?
हो, रनिंग मध्ये ते हा धागा पूर्ण साडी बुट्टी आहे.
छान आहे.
याच्यामध्ये पण मी तुम्हाला 4 ते 5 कलर भेटेल. एक हा बघा, हा पण बी छान आला पाहिजे, फक्त 400 ला.
फक्त 400 रुपये.
हो, हा पण सुंदर आहे.
वाव, छान आहे. कलर एकदम फ्रेश आहे.
खूप सुंदर कलर आहे मॅडम, छान दिसते हा.
हो.
पूर्ण साडीवाला बुट्टी आहे.
आणि थ्रेड वर्क हे निघत नाही अजिबात.
नाही नाही, निघत नाही मॅडम, धागा वर्क आहे.
हो, एम्ब्रॉयडरी केलेलं आहे.
हो.
ह्याच्यात कलर मिळतील ना मॅम?
कलर आहे, कलर भरपूर आहे मॅडम, तुम्हाला कलर त्यामध्ये पण भेटेल.
हो ना,
हो.
छान आहे.
हा बघा, हा ऑर्गेन्झामध्ये आहे. हा पण बी छान आहे. 830 तुम्हाला 430 ला बसेल.
फक्त 430.
त्याच्यामध्ये हो, याच्यामध्ये 5 कलर आहे. खूप सुंदर साडी आहे मॅडम. पदरला गोंडे म्हणजे सगळं आहे. हा बघा, किती सुंदर साडी आहे. पदर बघा किती छान आहे.
हो,
ब्लाउज पीस बघा, हा पण सुंदर आहे.
छान आहे एकदम.
असा लाइनिंग मध्ये आहे. खूप छान दिसते मॅडम ही साडी. फक्त 430.
430 आणि वेअर केल्यानंतर एकदम रिच लुक येणार आहे.
एकदम रिच लुक आहे.
छान आहे. रनिंग मध्येच ब्लाऊज आहे.
हो, रनिंग मध्ये ब्लाउज पीस आहे.
सुंदर आहे एकदम आणि एकदम रिझनेबल रेट मध्ये आहे ऑफिस वेअर साड्या.
हो हो, एकदम. हा.
नक्की एकदा Bajirao road Moolchand mill शाखेला व्हिजिट करा. एकदम छान कलेक्शन आहे.
हा बघा, हा पण बी छान आहे. आता धागा वर्क मध्ये त्यांच्यामध्ये आला. ही तुम्हाला फक्त 1800 ला, तुम्हाला 900 ला बसते.
फक्त 900 रुपये.
हो, फक्त 900 रुपयाला बसते. ह्या पण बी छान आहे. खूप सुंदर साडी आहे.
हो,
पूर्ण साडी धागा वर्क त्याच्यामध्ये.
आणि विथ गोंडे पण आहे का?
हो हो, गोंडे पण बी आहे.
हो, याचा पण रनिंग मध्येच ब्लाऊज असणार आहे का?
गोंडे पण बी आहे. हो, रनिंग मध्येच आहे मॅडम. याच्या पण तुम्ही कॉन्ट्रास्ट करू शकता, असं काय नाही. याच्यामध्ये तुम्हाला हिरवा कलर पण बी कॉन्ट्रास्ट करू शकता.
हो, आणि डबल बुट्टी आहे
कुठं पण बी तुम्ही ब्लाउज. हो, डबल बुट्टी, कोयरी बुट्टी पण बी आहे.
आणि फुलांची पण आहे.
हा, फुलं पण आहे. काय लावायचं ते सांगा. कोपऱ्यापासून सुरुवात करायची. 50 तुम्हाला 850 ला बसेल. हा ऑफर मध्ये.
850 ला.
हा, 850 ऑफर मध्ये साडी आला. हा बघा.
आणि पैठणी बॉर्डर मध्ये आहे ना?
हो, पैठणी बॉर्डर मध्ये आणि हो, चटाई बॉर्डर आहे.
चटई बॉर्डर आहे अशी.
हा बघा, पदर आहे, हा ब्लाउज पीस आहे, हा पूर्ण साडी बुट्टी आहे साडी. पूर्ण साडी बुट्टी आहे.
हो,
त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला कलर भेटतो, भरपूर कलर.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हो, कॉन्ट्रास्ट हा.
छान आहे. लेटेस्ट गडवाले ना ही?
हो, लेटेस्ट.
छान.
हा पण बी आलाय चंदेरी मध्ये. हे पण बी ऑफिस साडी छान आहे.
चंदेरी सिल्क ना?
हो, चंदेरी सिल्क मध्ये, ही कॉटन मध्ये ऑर्गेन्झा पण याच्यात खूप सुंदर साडी आहे.
वाव, छान आहे एकदम. बुट्टी पाहू शकता आपण, किती सुंदर बुट्टी येते, एकदम छान आहे. आणि बॉर्डर पण एकदम सुंदर आहे. हा पदर आहे, पदराला विथ गोंड येत. ब्लाऊज कसा आहे मॅम याचा?
ब्रोकेट.
छान आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. याची प्राइस काय आहे?
प्राइस मॅडम तुम्हाला 3330, तुम्हाला 1330 ला बसेल.
1330. वाव, छान आहे 1330 मध्ये एकदम.
याच्यामध्ये पण मी तुम्हाला कलर पाहिजे, कलर पण बी आहे.
हो, आणि तुम्ही ऑफिस वेअर वापरू शकता, पार्टी वेअर वापरू शकता, एकदम रिच लुक येतो.
हा पण बी छान आहे. 3900, 1900 ला बसेल.
1900.
हो, हा पण बी छान आहे.
छान आहे एकदम. याचा ब्लाऊज कसा असणार आहे ना?
असा ब्लाऊज आहे मॅडम, डिझायनर आहे.
हा, बुट्टी आहे छोटी नाजूक, छान आहे. ऑल ओव्हर साडी अशीच असणार आहे ना?
हा इरकल मध्ये आला. हा पण बी छान इरकल मध्ये आहे. खूप पण सुंदर धागावरती चेक्स मध्ये, पण बी चेक्स मध्ये पदर आहे.
चेक्स मध्ये इरकल आहे,
हा ब्लाउज पीस आहे.
रनिंग मध्येच आहे ना ब्लाऊज?
हो, रनिंग मध्ये ब्लाउज पीस आहे. पूर्ण साडी असते.
हो, छान आहे इरकल मध्ये.
हो, इरकल मध्ये खूप छान दिसते.
याची काय प्राइस आहे मॅम?
याचे प्राइस मॅडम तुम्हाला ही 630, 1230, हा 630 ला बसेल.
630. 630, एकदम छान आहे.
छान. हा बघा, हा पण बी एक छान आहे. 1030 तुम्हाला 530 ला बसेल. हा पण बी छान.
फक्त 530.
हो, फक्त 530 ला. हा पण बी कलर आणि कॉम्बिनेशन खूप छान दिसतो. कॉटन आहे मॅडम, प्युअर कॉटन आहे.
हो,
प्युअर कॉटन, पूर्ण साडी वाला बुट्टी आहे.
छान.
साडी खूप सुंदर आहे.
हो,
तुम्हाला प्लेन ब्लाउज पीस आणार याच्यामध्ये.
छान आहे ब्लाऊज पीस पण प्लेन आणि ऑल ओव्हर साडी भरलेली,
ऑल ओव्हर.
बॉर्डर पण छान आहे एकदम सुंदर कलेक्शन आहे ऑफिस वेअर साठी.
हो, छान.
नक्की शॉपला एकदा व्हिजिट करा, एकदम छान कलेक्शन आहे ऑफिस वेअर साठी.